नमस्कार, मी Muktai, Muktai Chandane Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी मी त्या सर्व ताईंची आभारी आहे ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट केलाय. आज मी बनवणार आहे इडली. कालच्या व्हिडिओमध्ये या इडलीचं पीठ कसं तयार करायचं हे मी तुम्हाला सांगितलं होतं आणि तुम्ही बघू शकतात हे कशा प्रकारे सेट झालेलं आहे. छान असं आतमध्ये जाळी तयार झालेली आहे, फुगलेलं आहे. आता इडली बनवायची आहे खरी, पण पहिली गोष्ट तर माझ्याकडे इडली पात्रच नाहीये. जे इडली पात्र होतं ते गावाकडे आहे, खूप मोठं आहे, बावीस इडल्यांचं आहे, पण मी ते इकडे घेऊन आलेले नाही. तर मग अशा वेळी मी काय करते तर हे तुम्ही बघा. मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि एक पांढऱ्या रंगाचा सुती कपडा घेतला आहे. त्याला छान स्वच्छ असं धुवायचं आणि या पातेल्याला बांधून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे हा कपडा या पातेल्याला बांधून घेतलेला आहे. छान फिट्ट असं बांधायचं आहे याला. तर आता इथं मी गॅस चालू केलाय आणि त्याच्यावरती हे पातेलं गरम होण्यासाठी ठेवते. वरतून आपल्याला एक ग्लासभर पाणी ओतायचं आहे बघा. ज्या वेळेस पातेल्यातलं पाणी गरम होऊन वरती वाफा निघू लागतील त्यावेळेस आपल्याला हे इडलीचं पीठ असं गोल गोल आकाराचं इडलीसारखं सोडून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून ते दहा पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचंय. आता इथं इडली छान वाफवून तयार झाली की नाही हे कसं ओळखायचं, तर त्याला हाताने असं बघायचं चिटकतं का नाही हाताला. चिकटत नसेल तर आपली इथं इडली तयार आहे. आणि इथं आपल्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत ताईंनो. तुम्ही बघू शकता किती सहजपणे निघतात या इडल्या. इडलीचं भरपूर असं पीठ शिल्लक होतं, पण तुमच्या दादांना लवकर कामाला जायचंय म्हणून त्यांच्यापुरत्याच इडल्या बनवून घेतल्या. आणि इथं मी चटणी तयार करायला घेते. इडली सोबत खाण्यासाठी मी इथं शेंगदाण्याची चटणी बनवत आहे. त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता पण टाकला आहे. दोन्ही छान असं भाजल्यानंतर ते आपल्याला साईडला काढून घ्यायचंय. खूप छान होते ही चटणी चवीला, एकदा नक्की करून पहा ताईंनो. तर आता त्याच कढईमध्ये मी दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घेते. तुम्हाला जेवढं तिखट हवंय तेवढं तुम्ही मिरच्या टाकून घेऊ शकता. या मिरच्या तिखट असल्यामुळे मी तीनच टाकलेल्या आहेत. आणि आता यामध्ये थोडंसं चमचाभर तेल टाकून घेते. नंतर या मिरचीला थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये बारीक काप केलेले अद्रकचे तुकडे टाकून घ्यायचे आणि छान असं परतायचं त्याला.
मिरची, अद्रक परतून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचंय. या जिरीमुळे आपल्या चटणीला छान अशी चव येते. आता यामध्ये मगाशी भाजून घेतलेले शेंगदाणे, कढीपत्ता ते पण टाकून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. त्या चटणीवरती छान अशी जिरी मोहरीची फोडणी देण्यासाठी एका छोट्या पातेल्यात तेल ओतायचं, त्याच्यामध्ये थोडीशी जिरी मोहरी, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ असं टाकून घ्यायचं आणि नंतर कढीपत्ता टाकायचा. एखादी वाळलेली लाल मिरची असेल तर ती टाकून घ्यायची. छान हलवायचं आणि बस झाली ही तर आपली तयार फोडणी. आता ती या बारीक केलेल्या शेंगदाण्याच्या पेस्टमध्ये ओतायची. आपली इथं चटणी तयार आहे. मस्त हलवून घ्यायचं, मीठ वगैरे चेक करून मीठ टाकून घ्यायचं. राहिलेल्या बाकीच्या पिठाच्या पण इडल्या मी इथं करून घेतलेल्या आहेत. एका वेळी सात इडल्या बसतात या पातेल्यामध्ये. तर तुम्ही बघू शकतात गरमागरम मऊसूत छान पांढरी शुभ्र अशी इडली आपली इथं तयार झालेली आहे. तर इडलीचं भांडं नसतानाही मी कशा प्रकारे इडली बनवली हे तुम्ही पाहिलंच आहे ताईंनो. तर कशी वाटली तुम्हाला इडली ते कमेंटमध्ये सांगा. आणखीन कोणकोणत्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. जर कोणी ताई दादा पहिल्यांदाच माझ्या चॅनेलवरचे व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना एक विनंती आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.